नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राचे लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri Chinchwad शहरातील आरपीआयचे वरिष्ठ उपाध्यक्ष तथा कामगार नेते सुंदर कांबळे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक एकोणीस आणि प्रभाग क्रमांक एकवीस मधील पूरग्रस्त नागरिकांसाठी मोफत अन्नधान्य वाटप करण्यात येत आहे. गणेश चतुर्थी निमित्त आकाशमित्र मंडळ वतीने गणरायाची स्थापना करण्यात आली. या गणरायाच्या स्थापनेवेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार उमा खापरे, आरपीआयच्या महिला प्रदेशाध्यक्षा चंद्रकांता सोनकांबळे, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत, वाहतूक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष अजिजभाई शेख यांच्या हस्ते यावेळी गणरायाची आरती करण्यात आली. मागील काही दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जे कुटुंब पूरग्रस्त झाले अशा सातशे पूरग्रस्त कुटुंबांना मान्यवरांच्या हस्ते अन्नधान्य किट देण्यात आली. यावेळी संविधान महिला मंडळाच्या अध्यक्षा अनिता सुंदर कांबळे, शोभा भराडे व वृषाली कदम, राधा खंडागळे, रुपाली अवसरमल, कौशल्या सोनवणे, मंगल साळवे, कांता वाघमारे, सारिका म्हस्के, ममता यल्लाळे यांच्यासह शेकडोच्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन आरपीआय आठवले गटाचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुंदर कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या शेवटी माजी नगरसेवक राजेंद्र कांबळे यांनी आभार व्यक्त केले. काय सांगाल ताई, आज आपल्या हस्ते अन्नधान्य वाटप करण्यात आले?
खरं मी अ, मनपूर्वक अभिनंदन करीन आकाश मित्र मंडळाच्या वतीने आपले अ, सुंदरभाऊ कांबळे आहेत, त्यांनी गणेश फेस्टिवलच घेतला नाही तर त्याचबरोबर गोरगरिबांना धान्य वाटप केलं जातंय. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये बराच पाऊस झाला, त्या पावसामध्ये लोकांचं नुकसान झालं आणि ह्याची जाण म्हणजे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी जो हा अ, गणेशोत्सव सुरू केला त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आज सुंदरभाऊ चाललेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते की त्यांनी फक्त अ, गणपती स्थापन करून त्याची पूजा करचा न करणं कर, न करता त्यांनी सामाजिकता सांभाळलेली आहे आणि त्या सामाजिकतेच्या माध्यमातून ते धान्य वाटप करतात. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी सर्व ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण देशभरामध्ये आज गणेशोत्सव साजरा केला जात आहे. आम्ही देखील सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील गणेशोत्सव साजरा केलेला आहे. गेल्या वर्षी अशी परिस्थिती नव्हती, दुर्दैवानं या ठिकाणी जोरदार पाऊस झाला. आपल्याला माहिती आहे मे महिन्यापासून या ठिकाणी पावसाने जोर धरलेला आहे. मे महिन्याच्या एंड एंडिंगलाच सर्व धरणे फुल भरलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये महा महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त शेखर सिंग यांनी देखील पाहणी दौरा केला होता. त्यांनी देखील एक दोन दिवसाची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी या लोकांना केली होती आणि काही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन भेटीगाठी दिल्या होत्या, परंतु भेटीगाठी देणं हे कार्य नसून खऱ्या अर्थाने त्यांना जर तुम्हाला त्यांच्या दुःखात जर सहभागी व्हायचं असेल तर कुठेतरी थोडंफार आपण मदत केली पाहिजे. हा उद्देश या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून या वर्षीचा आम्ही जे कार्यक्रम आहे ते सर्व पोस्टपोन केलेत आणि केवळ आणि केवळ या ठिकाणी जे पूरग्रस्त नागरिक आहेत, कुटुंब आहेत, ज्यांच्या घरांनी पाणी गेलेलं आहे, ज्यांची परिस्थिती बिकट झालेली आहे, त्यांना एक खारीचा वाटा म्हणून आपलं एक सामाजिक बांधिलकी या दृष्टिकोनातून आपण मदत म्हणून या ठिकाणी यांना एक किटचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. मी या ठिकाणी जेवढे लोक आलेले त्यांना मी सांगू इच्छितो की इथून पुढे पण जर तुम्हाला कुठली अडचण आली तर मी पहिला पण तुमच्याबरोबर होतो, आता पण राहणार आहे, पुढे देखील राहणार आहे. जी काय मदत लागेल, माझं ऑफिस तुमच्यासाठी पहिलं पण चालू होतं, आताही चालू राहणार आहे आणि पुढेही चालू राहील. कधी या मला सांगा आणि मी तुमचं ते काम सदैव करत राहणार आहे. या निमित्त आपण सर्व या ठिकाणी आला, तुम्हाला गणेश गणेशोत्सवानिमित्त सर्व तुमच्या कुटुंबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपण उपस्थित आला त्याचं सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम.
आज या ठिकाणी आमचे सुंदर भाऊ कांबळे यांनी म्हणजे आज महत्वाचा दिवस आहे, पहिला दिवस आहे गणेश चतुर्थी मोठी असल्या कारणाने आज ज्या पद्धतीने आज पाहिलं असेल आपण आरती होताना आमचे उमाताई आमदारताई बी होते आमच्या सोबत, आमचे बाळासाहेब भागवत बी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सोनकांबळे ताई बी होते. नंतर ज्या पद्धतीने मुस्लिम समाज मी असून माझ्या हाताने आरती झाली, खरोखर म्हणजे ज्या पद्धतीने सुंदर कांबळे साहेबांचे जे काम आहे, आज महत्वाचा दिवस आहे. आज ज्या अनेक लोक आपले येणारे आता आरतीला वेगळे वेगळे समाजाचे येणार, का की फुले शाहू आंबेडकर विचारधारा आपण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपली आणि आठवले साहेबांसोबत पक्षामध्ये आहे, पण आठवले साहेबांची भूमिका एकच आहे, सगळ्या समाजाला घेऊन चालणं, सगळ्या समाजाचा विचार करणं, कोणताही जात धर्म असन, कोणताही सण असन, गणपती असो, गणपती बाप्पा आज बसले, त्यांचे आज बसल्या दिवसानिमित्त मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने वाहतूक आघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, या नात्याने मी सगळ्या बांधवांना शुभेच्छा देतो. का की आजचा दिवस तुम्ही दुसरा उपक्रम म्हणजे महत्वाचं काय राबवलंय या पिंपरी चिंचवड शहरामध्ये, जिथं पाणी घराघरामध्ये घुसलं त्या अनेक महिलांच्या घरामध्ये धान्य नसन त्या ठिकाणी त्यांना धान्याची सोय, किट देण्याची सोय, खरोखर म्हणजे हीच आपली उपक्रम, आपलं विचारधारा हेच असले पाहिजे. आणि मी सगळ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी आज गणेश चतुर्थी मोठी असल्या कारणाने सगळ्यांना शुभेच्छा देतो, इतकं बोलून थांबतो.